हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया मिलके मोदी वालों ने. आपल्या कोल्हापूरचे पण एक महाशय जेलमध्ये जातात आता. वाचले का कोणाच्या प- खात्यावरती पंधरा लाख? नाही ना? म्हणजे काय, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही एक अभेद्य ताकद आता निर्माण झालेली आहे. भारत देशामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे गेल्या दहा वर्षापासून एकच नारा लावला जातोय आणि दाढीवाले बाबा टीव्ही वरती येतात आणि एकच नारा असतो, सत्तर साल में कांग्रेस ने क्या किया, सत्तर साल में कांग्रेस ने क्या किया. दोन हजार चौदा पासून या भारत देशामध्ये मेट्रो आली. दोन हजार चौदा पासून या भारत देशामध्ये आपला देशाचा बोलबाला परदेशात झाला. मला सांगायला कधी कधी आश्चर्य वाटतं, काय दोन हजार चौदाच्या अगोदर काय आम्ही काय पानं लावून फिरत होतो काय? आम्ही काय धनुष्यबाण घेऊन रस्त्या रस्त्यावरनं आम्ही शिकार करायला जात होतो काय? आमच्याकडे शाळा बिळा काहीच नव्हत्या, गाडी घोडं काहीच नव्हतं. आम्ही काय आदिवासीसारखं फिरत होतो काय? हा भारत देश ज्या वेळेला स्वतंत्र झाला त्यावेळेला या देशामध्ये साधी सुई सुद्धा निर्माण होत नव्हती. या सत्तर वर्षामध्ये या देशामध्ये शैक्षणिक प्रगती कुणी केली? काँग्रेसच्या राजवटीत शैक्षणिक प्र- प्रगती केली. या देशामध्ये युनिव्हर्सिटीज कुणी आणल्या? या देशामध्ये कारखाने कुणी आणले? या देशामध्ये अणुबॉम्बची क्रिया कुणी केली? अहो, सत्तर वर्षामध्ये जर आम्ही काहीच केलं नसेल तर ही रिझर्व्ह बँक कुणी आणली? अशा एक ना अनेक प्रश्नांचा उलगडा त्या त्यांच्या एका वाक्यामध्ये लक्षात ठेवा. आता आपण बघतोय दोन हजार चौदा पासून सर्वात चांगला भ्रष्टाचार कुणी केला या देशामध्ये? महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार कुणी केलाय? कोण सांगेल नाव? कोण? कोण? जरा जोरात, काय ऐकू येत नाही हो. बघा, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला. दोन दिवस अगोदर पंतप्रधान म्हणाले सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्याला दोन दिवसात जेलमध्ये पाठवतो. तिसऱ्या दिवशी वॉशिंग मशीन मध्ये गेला, बाहेर आला डायरेक्ट बीजेपी बरोबर.
स्वच्छ झाला. आपल्या कोल्हापूरचे पण एक महाशय जेलमध्ये जाता जाता वाचलेले आहेत, लक्षात ठेवा. असे एक नाही अनेक लोक आहेत, प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. या सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये घालून स्वच्छ करून बाहेर काढण्यात आलंय. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपलं संविधान सध्या खतरेमध्ये आहे. संविधान आपल्या देशाचं जे आहे, या संविधानाला सध्या जर तुम्ही आम्ही वाचवू शकलो नाही, जर या देशामध्ये जर पुन्हा एकदा हे लोक सत्तेवर जर आले तर तुम्हाला आम्हाला हे संविधान जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे ते संविधान सध्या धोक्यात आलेलं आहे. तेव्हा आपल्याला जर या देशाचं संविधान वाचवायचं असेल तर लक्षात ठेवा, आपल्याला काँग्रेसला मतदान करायला पाहिजे, मशालीला मतदान करून सत्यजित आबांना निवडून आणायला पाहिजे, एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काय हो, या देशामध्ये नोटबंदी केली, या देशामध्ये नोटबंदी केली. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय अरुणभाई दुधवडकर साहेब आलेले आहेत, त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करूया आपण. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना मला एक आठवण करून द्यायची आहे. आज आपण इथे सगळेजण बसलेलो आहोत. दोन हजार चौदा नंतर मला वाटतंय दोन हजार चौदा नंतर प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये आले असतील. आले का लाख लाख रुपये, पंधरा पंधरा लाख रुपये? कोणाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आले त्यांनी हात वर करा. आलेत का कोणाच्या खात्यावरती पंधरा लाख? नाही ना? आलेत का? काहीतरी कळू दे की आलेत की नाही. नाही आले ना? म्हणून मला म्हणावंसं वाटतंय, हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया मिलके मोदी वालों ने, बिना बालों के अमित अमित शाह ने, हमें तो लूट लिया मिलके मोदी वालों ने. म्हणजे आज हे बीजेपी वाले रोज उठून आपल्या खिशामध्ये हात घालतायत आणि राजरोसपणे आमच्या खिशावरती डल्ला मारतायत. तुम्ही बघा, आज आपण प्रत्येक गोष्टीवरती जीएसटी भरतो. आज इथं असणारा शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी वर्ग कमीत कमी वर्षाला पन्नास हजार ते लाख रुपयाचं खत आणि बियाणं आणतो. आणता की नाही? त्या खतावरती अठरा टक्के जीएसटी द्यायची.
बरोबर आहे का? तुम्ही लाईट बिल जर तुमचं पाणीपट्टीचं लाईट बिल जर काढून बघितलं तर त्या लाईट बिलावरती सुद्धा सरचार्ज आहे अठरा टक्के. आणि मग आपण इतके पैसे जर सरकारला दोन हजार चौदा नंतर देत असू आणि आम्हाला हे राजरोसपणे फोन करतात आणि विचारतात, क्या आपके खाते में छह हजार रुपये सालों को मिलते क्या? आता काय बोंबलायला त्याला सांगायचं आहे, वर्षाला सहा हजार देणार आणि आमच्याकडनं वीस पंचवीस हजार काढून घेणार. म्हणजे आपल्या खिशावर डल्ला आहे की नाही? आपल्या खिशावर डल्ला मारतात की नाही? मग हे राजरोसपणे आपण किती दिवस सहन करायचं आहे? मित्रांनो, असा डल्ला रोज रोज तुमच्या आमच्या खिशावर मारतायत. हा नुसता शेतकऱ्यांच्यावर नाही. तुम्ही साबण घ्यायला गेलात तर त्याच्यावरची जीएसटी आहे, तुम्ही चष्मा घ्यायला गेलात तर त्याच्यावर जीएसटी आहे, तुम्ही गव्हाचं पोतं घेतलं तर त्याच्यावर जीएसटी आहे, तुम्ही गूळ घेतला तर त्याच्यावरती जीएसटी आहे, चप्पल घेतला तर जीएसटी आहे, टिकली लावायची घेतली तर त्याच्यावर बी जीएसटी आहे. म्हणजे जीएसटी भरतोय कोण कोण? सामान्य माणूस जीएसटी भरतोय. जो दुकानात खरेदी करायला जातोय तो स्वतः जीएसटी भरतोय. तेव्हा मित्रांनो लक्षात ठेवा, या भाजपच्या राजवटीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून होतंय. बघा, फक्त नुसतं हिंदुत्व हिंदुत्व म्हणून आम्हाला पेटवायचं काम करायचं. दोन हजार चौदा साली आम्हाला सुद्धा भूलभुलैया झाला, दोन हजार एकोणीसला पण आम्हाला भूलभुलैया झाला, आम्ही पण त्याच्यामध्ये सामील झालो. पण आता आम्हाला खऱ्या अर्थानं लक्षात आलं की फक्त आणि फक्त या भाजपला टक्कर देणारे कोण असतील तर या देशामध्ये राहुल गांधी आणि आमचे शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब फक्त आणि फक्त बोलतायत, लक्षात ठेवा. या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये या बीजेपीच्या विरोधामध्ये बोलायची कोणाची हिंमत होत नाही. ते फक्त कोण बोलतायत तर उद्धव ठाकरे साहेब बोलतायत. याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या शिवसैनिकाला आहे मित्रांनो. हा, आणि त्याच्यानंतर शरद पवार साहेब सुद्धा बोलतायत. या देशाचे तरुण तडफदार चौऱ्याऐंशी वर्षाचे नेते हे सुद्धा अगदी खणखणीतपणे बोलतायत. म्हणजे काय, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही एक अभेद्य ताकद आता निर्माण झालेली आहे. आणि या ताकदीच्या माध्यमातून मला खात्री आहे की या तिघांनी उठवलेला जो आवाज आहे हा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचायला आता वेळ लागणार नाही मित्रांनो. आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हे दिल्लीचं तख्त हलवण्यासाठी आपल्यातले आजचे उमेदवार जे आहेत सत्यजित आबा पाटील यांना तुम्ही आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. आपलं चिन्ह काय? मशाल. काय चिन्ह आहे? जरा जोरात होऊन दे, जोरात होऊ दे. अरे भादोल्यात काय, लाटवड्यात काय, अरे चंदूभाऊचे काय, राजू बाबांचं काय, राजू किसनरावचं काय?
अरे तुमचं आमचं काय, म्हणजे घराघरापर्यंत आपण मशाल पोचवणं फार महत्वाचं आहे मित्रांनो. आता आपले आपल्या या बघा, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक झाली का? जिल्हा परिषदची निवडणूक होऊन किती वर्ष झाली? किती वर्ष झाली जिल्हा परिषदची निवडणूक होऊन? दोन वर्ष झाली. दोन वर्षापासून जिल्हा परिषदेची निवडणूक झालेली नाही. मुंबई महापालिकेची निवडणूक चार वर्ष झाले झालेली नाही. कोल्हापूरची निवडणूक नाही, पुण्याची निवडणूक नाही. मला वाटतंय हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय महाविकास आघाडीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय सत्यजित आबा पाटील यांचं जोरदार आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. सत्यजित आबा तुम आगे बढ़ो, सत्यजित आबा तुम आगे बढ़ो, सत्यजित आबा तुम आगे बढ़ो.